नमस्कार मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑफलाईन अर्ज आता तुम्हाला करता येणार. हा ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा या संदर्भात पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. ऑफलाईन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज हा ऑफलाईन अर्ज आहे. या ऑफलाईन अर्ज हा कसा भरायचा आहे या ठिकाणी आपण संपूर्ण पाहूयात. तर सर्वप्रथम पहिल्या क्रमांकावर आपल्याला महिलेचे संपूर्ण नाव, यासाठी ज्या एकवीस ते साठ वर्षाच्या मधील महिला असतील त्यांनाच हा अर्ज करायचा आहे. तर महिलेचे संपूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव ते येथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथे जन्मदिनांक विचारलेला आहे, तर पहिल्या बॉक्समध्ये इथे दिनांक टाकायचा आहे, त्यानंतर महिना टाकायचा आहे आणि त्यानंतर इथे वर्ष टाकायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता विचारलेला आहे, तो अर्जदाराचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चार नंबरचा ऑप्शन आहे जन्माचे ठिकाण. तर जन्माचे ठिकाणच्या ठिकाणी इथे कोणता जिल्हा आहे तो जिल्हा टाकून घ्यायचा आहे, गाव किंवा शहर असेल ते टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका कोणती आहे ते इथे टाकायचे आहे आणि तिथला पिनकोड जो आहे तो पिनकोड इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पाच नंबरला आहे मोबाईल क्रमांक, तो इथे टाकायचा. त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे. सात नंबरला आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का नाही, म्हणजे जर का आपण या अगोदर कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर होय करायचं आहे आणि घेत नसाल तर नाही करायचं आहे. आणि होय असेल तर इथे किती घेत आहात तर दरमहा ती रक्कम इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती टाकायची आहे की वैवाहिक स्थिती ही विवाहित आहे का घटस्फोटित किंवा विधवा किंवा परित्यक्त्या किंवा निराधार, जी काही वैवाहिक स्थिती असेल ती वैवाहिक स्थिती इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर नऊ नंबरला आहे अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. तर सम सर्वप्रथम इथे बँकेचे पूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे, जे काही आपल्या बँकेचं खातं असेल त्या बँकेचं नाव इथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, त्यानंतर आपल्याला इथे बँक खाते क्रमांक म्हणजे आपला अकाउंट नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आणि चार नंबरला आपल्याला इथे I F S C code, जो I F S C code असतो आपल्याला तो आपला कोड इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे किंवा नाही, म्हणजे आपले खाते डी बी टी लिंक आहे की नाही, हे डी बी टी लिंक आपले खाते आहे किंवा नाही, म्हणजे आपल्या डी बी टी लिंक असलेल्या खात्यातच हे पैसे आपल्याला मिळणार आहे. आणि आपले खाते डी बी टी लिंक आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपल्याला व्हिडिओसुद्धा बनवला आहे. वरती आय बटनावरती तुम्ही क्लिक करून इथे पाहू शकता की आपले खाते डी बी टी लिंक आहे किंवा नाही, डी बी टी लिंक खात्यातच हे पैसे येणार आहे. त्यानंतर अकरा नंबरचा ऑप्शन आहे नारी शक्तीचा प्रकार. तर इथे अंगणवाडी सेविका आहे का अंगणवाडी मदतनीस किंवा पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला जे असेल ते नारी शक्तीचा प्रकार इथे आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर करण्यात यावी, म्हणजे यानंतर आपल्याला हे कागदपत्र आपल्याला रेडी ठेवायचे आहेत. तर यासाठी आपल्याला आधार कार्ड, त्यानंतर आदिवास जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला जो अडीच लाखाच्या आत असला पाहिजे, त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, आणि जे बँक बँकेचे पासबुक आहे ते बँकेचे पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. अर्जदाराने सदरचा अर्ज हा परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. हा संपूर्ण अर्ज भरून घेतल्यानंतर हा अर्ज अंगणवाडीमध्ये जाऊन अंगणवाडी ज्या सेविका असतात त्यांच्याकडे हा अर्ज जमा करण्यात यावा. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र. तर या या ठिकाणी येथे मी घोषित करते की अशी खूण करा. म्हणजे इथे आपण पहा की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक नाही, त्यासाठी इथे आपल्याला टिक करायचे आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, या ठिकाणी आपल्याला परत इथे टिक करायचे आहे. असेल तर सोडून द्यायचे आहे आणि नसेल तर टिक करायचे आहे, आणि जर का असेल तर आपल्याला हा अर्ज आपला रिजेक्ट होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला इथे देण्यात आलेलं आहे की मी स्वतः माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही, तर इथे या बॉक्सवरती आपल्याला इथे अशी खूण करायची आहे. त्यानंतर हे सर्व अटी वाचून घ्यायचे आहे आणि सर्व ठिकाणी आपल्याला इथे टिकमार्क करून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली दिलेले आहे की मी वरील घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमॅट्रिक किंवा one time O T P माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. त्यानंतर खाली इथे आपल्याला अर्जदाराची सही आहे, त्या महिलेचा अर्ज असेल त्या महिलेने इथे अर्जदाराने इथे सही करायची आहे. खाली देण्यात आलेले आहे की उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल, तसेच एस एम एस व्हॉट्सअपद्वारे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर अर्ज दाखल झाल्यानंतर ही अर्जाची पावती फाडून देण्यात यावी. म्हणजे कार्यकालीन म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची जी अर्जाची पावती आहे ही पावती आपल्याला ज्यावेळेस आपण अंगणवाडीमध्ये देऊ त्यानंतर त्यांच्याकडून ही पावती आपल्याला आठवणीने घ्यायची आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण अर्ज होता. हा अर्ज कसा भरायचा या ठिकाणी आपण संपूर्ण पाहिलेला आहे. तर हा अर्ज जर का तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर पी डी एफ याची जर का तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्राम ग्रुपवरती आपली याची पी डी एफ देण्यात आलेली आहे आणि टेलिग्रामची लिंक ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तिथून तुम्ही टेलिग्रामवरती जाऊन ही पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि तुम्ही हा अर्ज भरू शकता. आणि हा अर्ज भरल्याच्या नंतर हे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही आपल्या अंगणवाडी सेविकांकडे हा अर्ज देऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.